नमस्कार मित्रांनो, मी निलेश Sadar तुमच्या सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. आपल्याला माहिती आहे कृषी सेवकच्या सध्या जे टेलिग्रामला मेसेज फिरत आहेत आणि मुलांमध्ये मुख्यतः दोन प्रश्न संभ्रम आहे. पहिला प्रश्न म्हणजे परीक्षा कोण घेणार आणि दुसरा प्रश्न म्हणजे ही परीक्षा म्हणजे जी जी काही कृषी सेवकची ॲडव्हर्टाइजमेंट आहे, जी जाहिरात आहे, हे केव्हा येणार? तर आपण आज याच विषयावर बोलणार आहे, कारण बरेच जणांनी मेसेज टाकलेले आहेत आणि सांगितलंय सर की नेमका याचा कसं होणार आहे. तर पहिला प्रश्नावर आपण बोलणार आहोत. पहिला प्रश्न म्हणजे की याची परीक्षा कोण घेणार आहे, अलग लक्षात. आता एक गोष्ट लक्षात घ्या आपल्याला की तीन दोन डिसेंबरला नगर परिषदेचं मतदान आहे, तीन डिसेंबरला त्याचा निकाल आहे, अलग लक्षात. त्याच्यामुळे तीन डिसेंबर पर्यंत ॲडव्हर्टाइजमेंट येणार नाही हे आपल्याला कन्फर्म माहिती आहे, कारण सध्या ॲडव्हर्टाइजमेंट आपल्याला टाकत नाही, सध्या आचारसंहिता चालू आहे. त्याच्यानंतर ही नगर परिषदेची इलेक्शन जसं संपल त्याच्यानंतर लगेच काही मधात गॅप राहू शकतो, जो गॅप दहा दिवसाचा पंधरा दिवसाचा असू शकतो. हा गॅप झाल्याच्या नंतर किंवा आठच दिवसात निवडणूक आयोग काय करू शकते, पुन्हा महानगरपालिका किंवा झडपीच्या याचा निवडणुका घेऊ शकतो. आणि एकदा निवडणुका आयोगानं जर निवडणूक आयोगानं याच्या जर डेट डिक्लेअर केल्या तर तेव्हापासून आपल्याला माहिती आहे आचारसंहिता लागते आणि आचारसंहितामध्ये आड टाकता येत नाही, अलग लक्षात. आचारसंहितेमध्ये आड डिक्लेअर करता येत नाही कृषी सेवकचा, हे आपल्याला माहिती आहे. ते युपीएससी किंवा एमपीएससीचा नाही जे ते करू शकतात, कारण की त्याचं एका वर्षाचं कॅलेंडर असते आणि ते कॅलेंडर असल्यामुळे ते ॲडव्हर्टाइजमेंट देऊ शकतात. पण सरळ सेवा भरतीचं आचारसंहितामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट देता येत नाही, आपल्याला माहिती आहे. हे याच्या इंटरनल हालचाली चालू आहेत आपल्याला माहिती आहे, पण आचारसंहितामध्ये देता येत नाही. मग मुलांचा प्रश्न राहतो की मग सर हे जे काही आठ दहा दिवस असतील त्याच्यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट देऊ शकतो का, अलग लक्षात. तर हा प्रश्न जर तरवर आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की हिवाळी अधिवेशन डिसेंबरमध्ये चालू होत आहे आणि बऱ्याचशा विभागाला त्याचे रिक्त पद, भरलेली पद, अनुशेष या सगळ्या गोष्टीची माहिती सुद्धा त्या त्या मंत्रालयाचे जे सचिव असतात त्यांच्याकडे असणं गरजेचे आहे. कारण की मंत्रालयामध्ये एखाद्या मंत्र्याला ज्यावेळेस प्रश्न विचारला जातो तर त्याचा ऑथेंटिक उत्तर त्यांच्याकडे असणं गरजेचे असेल आणि हेच उत्तर कोणी प्रश्न विचारू शकतो ते तिथं मांडू शकतात. त्याच्यामुळं काय आहे की पुढं अधिवेशनही चालू व्हायला लागलं, त्याच्यामुळं काय होत आहे की ही या पंधरा दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये किंवा डिसेंबरच्या दहा पंधरा मध्ये ॲडव्हर्टाइजमेंट येईल का, तर हे सध्या अनिश्चित आहे. अलग लक्षात, सध्या काय आहे अनिश्चित आहे. म्हणजे याचा प्रश्न आता तुम्हाला सांग, प्रश्न नंबर दोन तुमचा जो आलेला आहे, कारण दोन दिवसापूर्वी एक टेलिग्रामच्या काही चॅनलमध्ये टाकलेलं होतं की एमपीएससी ग्रुप सी दोन हजार सव्वीस मध्ये कृषी कृषी सेवकची जाहिरात येईल, अलग लक्षात. आता याच्यात बघा, जर कृषी सेवकची जाहिरात ही जर डिसेंबरमध्ये जर पब्लिश झाली तर ही याची जास्तीत जास्त शक्यता आहे की हे टीसीएस किंवा आयबीपीएस आयबीपीएस किंवा टीसीएस कडे जाईल. पण दोन हजार सव्वीस नंतर जर ही जाहिरात जर येत असेल तर ही जाहिरात एमपीएससी कडे सुद्धा जाऊ शकते, अलग लक्षात. त्याच्यामुळे आता हा डिसेंबर मंथ आहे हा खूप महत्वाचा आहे. एक तर त्या जो काय मी हा तुम्हाला पिरियड सांगितला या पिरियडमध्ये ती जाहिरात येईल का, आणि दुसरी गोष्ट जर जाहिरात डिसेंबरमध्ये जर आली तर जो काही आपण दोन हजार सव्वीस पासून ज्या काही सरळ सेवा भरती येतात त्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जातील असं सांगितलं होतं, त्याच पद्धतीने ते होतील. कारण पशुधन पर्यवेक्षकचा आपण बघत आहोत की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जाण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यानंतर रेशीम संचालनाची जाहिरात ही सुद्धा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे ती सुद्धा जाहिरात जाणार आहे. अलग लक्षात, कारण त्याच्यात नमूदच केलेलं की ती सुद्धा महाराष्ट्र लोकसेवा, मग ही जाईल का? माझं तुम्हाला एवढं सांगणं आहे की याच्यात पॅनिक होऊ नका. जर आपल्याला माहिती आहे टीसीएस कडे गेले तर तिथं पाच ऑप्शन असतात, सॉरी आयबीपीएस कडे गेले तिथं पाच ऑप्शन असतात आणि त्यांचा एक ठरलेला पॅटर्न आहे. आता तो पॅटर्न काय आहे, कोणते टॉपिक करायचं, काय करायचं आहे, तर जी आपली टेस्ट सिरीज आहे त्याच्यामध्ये मी एका पेजवर एक ते दोन पेज आणि ते टॉपिक तुम्हाला त्याच्यात लिहून टाकेल. अलग लक्षात, टीसीएसचा पण अजून हे तरी आपल्याला सॉरी आयबीपीएसचा अजून आपल्याला हे तरी अजून कन्फर्म झालेलं नाहीये, त्याच्यामुळं ही जर तरची शक्यता आहे. पण डिसेंबरमध्ये हे जे काही कमी कालावधी राहिले या कमी कालावधीमध्ये जाहिरात येण्याचे चान्सेस किती येतात हे सुद्धा अनिश्चित आहे, पण असू शकते. कृषी आयुक्ताला आहे त्यांनी जर यांना ही माहिती त्या टायमात भेटली तर ते जाहिरात पब्लिश करणं ही खूप मोठा हे नाहीये, अलग लक्षात. पण ह्या जर त्याच्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे सांगणं या व्हिडिओच्या माध्यमातून एकच आहे आपल्याला की या सगळ्या गोष्टीमध्ये न करता आपला जो त्यांनी सिलेबस दिला आहे त्या सिलेबसनुसार अभ्यास करायचा आहे आपल्याला. कारण काय होईल, जर जाहिरात आली किंवा नाही आली, जर जाहिरात आली तर आपल्याला माहिती आहे जर डिसेंबरमध्ये आली तर टीसीएस किंवा आयबीपीएस कडे मॅक्झिमम चान्सेस आहेत आयबीपीएस कडे जाण्याचे, नाही आयबीपीएस कडे गेली की टीसीएस कडे जाईल, आणि जर नाही ही दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरमध्ये ऍडव्हर्टाईज आली की एमपीएससी कडे जाण्याचे चान्सेस आहेत. पण एक अजून डिस्कशन चाललं होतं की एमपीएससी कडे जाईल आणि एमपीएससी ग्रुप आपलं जे काही ग्रुप सी आहे दोन हजार सव्वीसची त्याच्यामध्ये जाईल, त्याच्यात पूर्व परीक्षा होईल आणि मुख्य परीक्षा मग त्या सिलेबसनुसार वेगळी होईल. तर हे सुद्धा एकदम म्हणजे कमी चान्सेस आहेत व्हायचे, पण एक अशी अपेक्षा राहू शकते. कारण एक तर याची झाली तर एक तर याची सरळ सेवा घेतील, डायरेक्ट एमपीएससी कडे गेली तर डायरेक्ट पदने येतील, जे एलिजिबल आहेत पदविका आणि पदविकाधारक याची एक सरळ सेवा एमपीएससी घेऊ शकते, अलग लक्षात. पण हे कमी चान्सेस आहेत की त्याची पूर्व परीक्षामध्ये ती जाईल, त्याच्यानंतर मग मुख्य परीक्षा जशी इकडं याची होते तर इकडचा जो सिलेबस आहे तर त्यानुसार एक ऑब्जेक्टिव्हची मुख्य परीक्षा होईल, अलग लक्षात. बरेच अशा हे चालू असतात. आपल्याला आपल्याला आपलं सजग राहायचं आहे आणि फक्त आणि फक्त अभ्यास आपल्या आपल्याला आपला जो मेन फोकस आहे तो म्हणजे आपल्या अभ्यासावर करायचा आहे, अलग लक्षात. म्हणजे तुम्ही टॉपिक टेक्निकल असो नॉन टेक्निकल असो आपले किती झाले किती हे सध्या बघा. ऍडव्हर्टाइजमेंट हा हे तर कन्फर्म आहे, कृषी विद्यापीठ सुद्धा येणार आहे, तुमची ही सुद्धा परीक्षा येणार आहे. फक्त काय होणार आहे की ह्या निवडणुका आहेत, आता अधिवेशन आहे, अलग लक्षात, आणि ती आचारसंहिता, या सगळ्या जर याच्यात आपण बघितलं तर कधी येईल आपल्याला ऍडव्हर्टाइजमेंट हे सध्या तरी जर तरवर आहे. त्याच्यामुळे जास्त या याच्यात आपल्याला पडायचं नाहीये. आपल्याला आपला जो काही अभ्यास आहे ते टीसीएस धोका. आता मी काय करत आहे सध्या आपल्या ज्या टेस्ट सिरीज टाकल्या होत्या तर मी आयबीपीएस नुसार तुमच्या सात टेस्ट टाकल्या आहेत. आता दोन दिवसामध्ये आठवी टेस्ट जी होईल ती एमपीएससी आणि टीसीएस पॅटर्न नुसार ती आहे, आलं लक्षात. म्हणजे परीक्षा ऐन वेळेवर आलं आणि परीक्षा कोणीही घेऊ द्या, आपण त्याला म्हणजे पुढं जाईल याच पद्धतीनं आपण ते फॉर्मॅट तयार करणार आहोत. आलं लक्षात? त्याच्यामुळे असं पॅनिक होऊ नका आणि काहीतरी वेगळं होत आहे, काहीच नाही वेगळं होत आहे. आलं लक्षात? काहीच नाही. डिसेंबर दाट शक्यता, कारण मागच्या आपल्याला तुम्हाला माहित असेल मागचा एक असाच एक मेसेज फिरत होता, त्यावेळेस सांगितलं होतं की दिवाळीमध्ये दिवाळीच्या तशात शंभर टक्के परीक्षा होईल, ॲडव्हर्टाइजमेंट येईल. ती दिवाळीही गेली, आपल्याला माहिती आहे. आलं लक्षात? फक्त एवढंच आहे की आपण तयारीत राहायचं आणि कोणतीही ॲडव्हर्टाइजमेंट पडल्याच्या नंतर लगेच ॲडव्हर्टाइजमेंट ते घेणार नाही, कारण म्हणतात आचारसंहिता आहे, तर नगर परिषद महानगरपालिकेच्या निवडणुका निवडणुका आपल्याला माहित राहिलेल्या आहेत, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका राहिलेल्या आहेत, पंचायत समिती असेल तुमची ग्रामपंचायत असेल, या निवडणुका राहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आचारसंहिता असते. फक्त योग्य जे गॅप राहणार या गॅपमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट येईल का नाही हे सुद्धा सध्या सांगता येत नाही, पण ते बघू आपण. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की या गोष्टीमध्ये पडू नका, आपल्या अभ्यासावर फोकस करा. अलग लक्षात? त्याचा पॅटर्न, त्याचा ह्या गोष्टी आणि चांगलं आहे. मी तर म्हणतो जर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जर ही जाहिरात गेली ना तर सगळ्यांना न्याय भेटेल, डिप्लोमाला स्टुडंटलाही जे त्यांनाही न्याय भेटेल, कारण आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग जे मिनिमम क्वालिफिकेशन आहे त्यानुसार त्याची प्रश्नाची पातळी राहते. अलग लक्षात? जसं आपण आता ॲग्रीमेंट्स बघितलंच आहे, म्हणजे ॲग्रीमेंट्सला आपण एवढं पॅनिक झालेलो होतो की काय विचारणार, पण जे प्रश्न जे विचारलेले होते तर ते बीएससी ॲग्रिकल्चरच्या लेव्हलचेच प्रश्न विचारलेले होते. अलग लक्षात? त्याच्यामुळे असं खूप जास्त पॅनिक आणि कुठं काही होत असेल त्याच्याकडे लक्ष देऊ नका आणि तुम्ही फक्त तुमच्या अभ्यासावर फोकस करा. बस नवीन अपडेट असेल, नवीन हे असेल, नवीन आपले जे व्हिडिओ येतात ते आता कंटिन्यू चालू राहतील. बोललोही होतो की पंधरा तारखेचा सतरा तारखेच्या नंतर आपले आता व्हिडिओ कंटिन्यू राहतात. तर आज आपण इथे थांबू. ओके, काही तुमच्या कमेंट्स असतील तर नक्कीच टाका. पुढचा व्हिडिओ लवकरच आपण घेऊन येत आहोत.